तालुका सरकारी रूग्णालय आणि बसस्थानकावर मराठीतून फलक लावावेत, अन्यथा उद्घाटनाच्या वेळी निदर्शने करून झेंडे दाखवण्याचा इशारा खानापूर तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीच्या बैठकीत देण्यात आलाय. विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी सोमवारी तालुका समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी तालुका समितीचे अध्यक्ष गोपाळ देसाई होते. यावेळी देसाई यांनी बसस्थानक आणि तालुका सरकारी रुग्णालयात मराठी भाषेतून फलक लावावेत यासाठी निवेदन देऊन सातत्याने मागणी करण्यात आली होती. मात्र अद्यापही मराठीतून मुख्य ठिकाणी फलक लावण्यात आलेले नाहीत. त्यामुळे वेळेत फलक न लावल्यास निषेध नोंदवला जाईल अशी माहिती दिली. तसेच या आंदोलनात मराठी भाषिकांनी अधिक संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन केले. तालुका समितीचे सरचिटणीस आबासाहेब दळवी यांनी मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीने महाराष्ट्र सरकारकडे केलेल्या विविध मागण्या वेळेत पूर्ण कराव्यात, अन्यथा मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर धरणे आंदोलन केलं जाणार आहे. या आंदोलनाला खानापूर तालुका समितीच्या वतीनं पाठिंबा व्यक्त केला. माजी जिल्हा पंचायत सदस्य विलास बेळगावकर यांनी मराठी भाषिकांच्या विविध समस्यांबरोबरच खानापूर येथील तहसील कार्यालयात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे. कोणत्याही प्रकारचे काम करून घ्यायचं असल्यास चिरमिरी दिल्याशिवाय काम होत नाही. त्यामुळे अनेकांची मोठी अडचण होतीये. त्यामुळे येथील भ्रष्टाचार कमी व्हावा यासाठी जिल्हाधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांना निवेदन देऊन गेल्या अनेक वर्षापासून खानापूर तालुक्यात ठाण मांडलेल्या अधिकाऱ्यांची बदली करावी यासाठी निवेदन द्यावे अशी सूचना केली. मध्यवर्ती समितीचे पदाधिकारी रणजित पाटील यांनी येणाऱ्या काळात तालुक्यातील विविध समस्यांबाबत आक्रमक भूमिका घेणं गरजेचं आहे, तरच प्रशासनाला जाग येणार आहे, अन्यथा समस्या वाढत जाणार आहेत. त्यामुळे सर्वांनी प्रशासनाच्या विरोधात भूमिका घेतली पाहिजे असे मत व्यक्त केले. मध्यवर्ती समितीचे सदस्य मारुती परमेकर, गोपाळ पाटील, माजी तालुका पंचायत सदस्य पांडुरंग सावंत, उपाध्यक्ष रमेश धबाले यांनी समितीच्या बळकटीसाठी येणाऱ्या काळात अधिक चांगल्या प्रकारे संघटना बळकट करण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी खजिनदार संजीव पाटील, बळीराम देसाई, शिवाजी पाटील, पुंडलिक पाटील, नाना घाडी, विलास देसाई, रामचंद्र गावकर, विवेकानंद पाटील, किरण पाटील, नारायण पाटील, बीबी पाटील, मोहन गुरव आदी कार्यकर्ते उपस्थित होते. तालुका समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार विठ्ठलराव हलगेकर यांची भेट घेऊन फलक न लावल्यास आंदोलन केलं जाणार असल्याची माहिती दिली. यानंतर आमदार हलगेकर यांनी फलक लावण्याबाबत अधिकाऱ्यांना सूचना केली जाईल असं आश्वासन दिले. तसेच समितीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी तालुक्यातील रस्त्याच्या दुरावस्थेबाबत देखील चर्चा करत रस्त्याची लवकर दुरुस्ती करावी अशी मागणी केली आहे. मात्र अद्यापही मराठीतून मुख्य ठिकाणी फलक लावण्यात आलेले नाहीत. त्यामुळे फलक न लावल्यास निषेध नोंदवला जाईल अशी माहिती दिली आहे.